नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. येत्या 29 डिसेंबरला आणि 30 डिसेंबरला एक दुसरा एक बैल एक आदत एक बैल अशोक केसरी भव्य दिव्य मैदान संपन्न होत आहे. मैदानाचं प्रथम पारितोषिक बघताय 5,01,001 रुपये, द्वितीय पारितोषिक 3 लाख रुपये, तृतीय पारितोषिक 2 लाख रुपये आणि पुढील पारितोषिक देखील खूप चांगलं आहे. तसेच क्वार्टर फायनलला देखील मित्रांनो खूप चांगली आणि सुंदर अशी बक्षीस आहेत. त्याच्यामुळे भरपूर बैलगाडा मालक या मैदानामध्ये येणार आहेत आपले टॉपचे नंदी घेऊन, नवीन चेहरे घेऊन. स्थळ आहे काजरफाटी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. तसेच प्रवेश फी आहे 5100 रुपये. त्याच्यामुळे लवकरात लवकर बैलगाडा मालकांनी या मैदानात आपल्या गाड्या नोंद करून घ्या. टॉपचं मैदान होणार आहे आणि रती महारथी टॉपचे नंदी या मैदानात दिसणार आहेत. चला तर बघूया या मैदानातील काही संभावित आणि टॉपचे पैरे. अशोक केसरी मैदानातील पहिला संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, शाकीरभाई यांचा घरचा साज राजा आणि सम्राट. राजा आता नवीन दावणीला गेला आहे, परंतु शाकीरभाई सर्व नियोजन करतात आणि छत्रपती संभाजीनगरमध्येच राजा असतो. राजाची मागच्या मैदानात मित्रांनो हार झाली, परंतु लवकरच टॉपचा कमबॅक आपल्याला राजाचा बघायला भेटेल. आणि सम्राट आत्ता झालेल्या मैदानामध्ये टॉप स्पीड लावला होता सम्राटने, परंतु गाडी फॉल झाली, नाहीतर तुफान असा स्पीड लागला होता. जे मैदान झालं छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्व प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेतलं होतं सम्राटने. आणि येणाऱ्या अशोक केसरी मैदानात पुन्हा एकदा शाकीर तात्या हा घरचा साजच आपला पळवताना दिसतील, कारण तुफान असं स्पीड आहे. राजाची हार होत आहे, परंतु टॉपचा नंदी आहे, लवकरच टॉपचा कमबॅक करेल. हा घरचा साज आपला या मैदानात पळताना दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय मुंबई बिंजोड आणि घाटावरती सुद्धा ज्या नंदीचं वर्चस्व आहे असा कानाशेठ पाटील व दीपक शेठ चिरले यांचा शॉटगन मेहरबान आपल्याला दिसू शकतो. उर्मिलाताई मानशे गायकवाड यांच्या दावणीतील टॉपचा नंदी कंदूरचा राजा. कंदूरचा राजा आत्ताच झालेल्या छत्रपती संभाजीनगर मैदानातील 5 लाख रुपयाचा मानकरी, जे भव्य दिव्य मराठवाडा केसरी मैदान आत्ताच झालं, त्या मैदानात एक नंबर केला होता कंदूरच्या राजाने. आणि या येणाऱ्या अशोक केसरी मैदानामध्ये मेहरबान आणि कंदूरचा राजा हा सुद्धा संभावित आणि टॉपचा पायरा आपल्याला दिसू शकतो. उर्मिलाताई देखील टॉपचं नियोजन करतात आणि नक्कीच त्या नियोजनाला यश मिळवून देतो राजा. आप्पा ड्रायव्हर आहेत, त्यांनी सुद्धा जबरदस्त ड्रायव्हिंग केलं होतं मागच्या मैदानात. हात जोड आपला येत्या या मैदानात दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय पेडगाव हिंदकेसरी, पुसेगाव हिंदकेसरी आणि महान भारत केसरी हेमंत शेठ फुलोरे द्वारली यांचा द्वारलीकरांचा हरण्या 622 त्याच्यासोबत आपल्याला दिसू शकतो. फॉर्च्युनर मैदान गाजवलेला मथुरसोबत पल्ला पुष्पराज पिल्लू आणि द्वारलीचा हरण्या हा एक टॉपचा पायरा आपल्या या मैदानात दिसू शकतो. तुफान असा स्पीड आहे मित्रांनो हरण्याला आणि पुष्पराजला सुद्धा, त्याच्यामुळे या जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून येईल. आणि हेमंतदासुद्धा टॉपचे पैरे करत असतात.
आणि आदतला घेऊन हरण्यासुद्धा टॉप पळतो. हा सुद्धा एक संभावित आणि टॉप पायरा आपल्याला नक्कीच दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉप पायरा तुम्ही बघताय, यावर्षी सर्वात जास्त गाजलेली जोडी एवन जोडी फॉर्च्युनर मैदानातील एक नंबरची मानकरी छत्रपती संभाजीनगरची आणबान शान छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि त्याच्यासोबत आपला पळताना दिसतो. त्याच्यासोबतच जो फॉर्च्युनर मैदानात पडला होता तो सर्जा. सर्जा आणि लखन पुन्हा एकदा या अशोक केसरी काजगड मैदानामध्ये दोन नंदी एका जोड्यात येऊन मैदान गाजवताना आपल्याला दिसू शकतात. आणि मनोहरदादा असतील टॉपचंच नियोजन करतात नेहमी लखनचं आणि लखन टॉप पायऱ्यातच दिसतो. तर या येणाऱ्या आगामी मैदानामध्ये हाच फॉर्च्युनर मैदानातील A1 जोड, ज्या जोडीने फॉर्च्युनर घेतले आहे तोच जोड आपला पुन्हा एकदा पळताना दिसू शकतो. टॉप स्पीड लागतो मित्रांनो या जोडीला. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, साखरवाडीचा बावऱ्या चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा साखरवाडीचा बावऱ्या आणि त्याच्यासोबत दिसू शकतो ज्या नंदीने आदतमध्ये आपलं आणि आपल्या मालकांचं नाव अखंड महाराष्ट्रभर केलं आहे असा विसापूरकरांचा कार्तिक. कार्तिक आणि साखरवाडी बावऱ्या हा A1 जोड आपल्या या मैदानात पळताना दिसू शकतो. कालच्या पुरंदर केसरी मैदानात बक्कासूर आणि बावऱ्याची मित्रांनो हार झाली होती, कड आली होती, परंतु कडेने सुद्धा गाडी टॉप पडली होती. वीर आणि बकासूर बावऱ्या या गाड्यांमध्ये लढत झाली होती, परंतु या लढतीचा निकाल घेतला होता तो वीरने आणि त्याचा पायरासुद्धा मित्रांनो चांगला होता, मैत्रीपूर्ण लढत झाली. तर या येणाऱ्या मैदानामध्ये कार्तिक आणि बावऱ्या हा जोड आपला पळताना दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघता, बाळासाहेब माने घरनिकी यांचा चटणी भाकरीचा पैलवान घरनिकीचा राजा आणि त्याच्यासोबत आपला दिसू शकतो एडाचित्ता एक देखणा नंदी आणि त्याचा पळसुद्धा तसाच आहे. एडाचित्ता आणि राजा हा A1 जोड आपला या अशोक केसरी मैदानात पळताना दिसू शकतो. आत्ताच झालेलं इटकी पुजारवाडी मैदान नानांच्या तेजाने, नानांच्या चिक्याने आणि राजाने चांगलंच गाजवलं. इटकी पुजारवाडी मैदान तुफान असं स्पीड लागला होता आणि हळूहळू राजा त्याच्या जुन्या फॉर्ममध्ये परत येत आहे. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्या या मैदानात नक्कीच दिसू शकतो. टॉप स्पीड लागेल मित्रांनो या सुद्धा गाडीला, एडाचित्ता आणि राजाच्या गाडीला. पुढील पायरा बघताय मित्रांनो, जवळजवळ फिक्सच पायरा समजा. अखंड महाराष्ट्राचा लाडका पैलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा आणि सचिन चालू सीझनमध्ये मैदान गाजवणारा सचिन, सचिन आणि वेगाचा शेवट सर्जा हा जोड मित्रांनो आपला 30 तारखेला आदत बैल मैदानात मित्रांनो हा जोड पळताना दिसेल. स्वतः अभिजित भैया पवार यांनी बाईट दिली होती, त्याच्यामध्ये सुद्धा सांगितलं आहे. आणि मित्रांनो तुफान असं स्पीड लागतो यासुद्धा जोडीला. याच्या आधीसुद्धा ही जोडी पाळली आहे आणि टॉप पाळलेली आहे. त्याच्यामुळे वेगाचा शेवट सर्जा आणि सचिन हा जोड पुन्हा एकदा आपला 30 तारखेच्या आदत बैल या फॉर्मॅटमध्ये मित्रांनो हा पायरा आपला पळताना दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, विठ्ठल नाना आणि अजय शेठ यांचा घरचा साज तेजा आणि चिक्या.
हे नंदी आपला हाच घरचाच आपला पळताना दिसू शकतो. आणि आदत बैल दुसरा बैल मैदान असले की जास्त मैदानामध्ये आपला नानांचा घरचा साजच आपला पळताना दिसतो. मागच्या मैदानात राजासोबत चिक्या पाळला होता आणि या जोडीने मगाशीच मी अपडेट दिली होती, इटके मैदानात गुलाल घेतला होता. आणि पुन्हा एकदा हा घरचा साज नानांचा तेजा आणि चिक्या हेच दोन नंदी एका जोट्यात येऊन या मैदानात आपला पळताना दिसू शकतात. पुढील नंदी तुम्ही बघता अखंड महाराष्ट्राचा लाडका बिंजोरचा बेताज बादशाह आणि घाट गाजवणारा आपल्या सर्वांचा लाडका कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा मथुर. मथुर नक्की कोणासोबत? तर मित्रांनो 29ला जे नियोजन झालं होतं ते काल पुजारवाडी मैदान मथुरने गाजवलं, तेव्हा शुभमदा बाईटमध्ये बोलले की ते नियोजन आता कॅन्सल झालं आहे, नवीन पायऱ्यात मथुर दिसेल. परंतु मित्रांनो पायरा सध्या शुभमदा यांनी सांगितलं आहे की मथुरचा पायरा कोणीच सांगू नका. 4-5 दिवस आधी जर पायरा सांगितला तर नियोजनात खूप मोठा नंतर मित्रांनो खूप प्रॉब्लेम येतात नियोजनाला, झालेल्या नियोजनामध्ये सुद्धा. त्याच्यामुळे मित्रांनो शुभमदा बोलले आदल्या दिवशी वगैरे सांगितलं तर ठीक आहे. तर मित्रांनो जो मैदान आहे 29ला 28ला रात्री जर पायरा समजला तर सांगेल, परंतु आत्ता आपल्याला परमिशन नाही, त्याच्यामुळे आपण मथुरचा पायरा अंदाजेसुद्धा सांगणार नाही. परंतु या मैदानात आपलं 100% बिंजोडचा बेताज बादशाह मथुर पळताना दिसणार आहे. आणि खरोखर मित्रांनो मथुरला मानलं पाहिजे, अजून इतकं वय झालं आहे, म्हातारा बोलतात तर, परंतु त्याच म्हाताऱ्याने काल पुजारवाडी मैदान गाजवलं, टॉप पडला, सुट्टीपासून निघाला तो निकालापर्यंत मथुर मित्रांनो टॉपच पडला आणि चांगली अशी साथ दिली आकाशदा यांच्या शंभूने, टॉप जोडी पाडली मित्रांनो काल या पुजारवाडी मैदानामध्ये. पुढील संभावित आणि टॉप पायर तुम्ही बघताय कारुंडेच्या आन बान शान कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि त्याच्यासोबत आपला पळताना दिसू शकतो बबलू चाचांचा राजा. राजा आणि चिक्या हा A1 जोड आपला या मैदानात पळताना दिसू शकतो. आणि खरोखर तुफान असं स्पीड लागेल मित्रांनो यासुद्धा जोडीला. बबलू चाचांचा राजासुद्धा चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळतोय. आणि चिक्याबद्दल मित्रांनो अपडेट नाही अजून, चिक्याची किती रिकव्हरी झाली त्याच्यामुळे चिक्या या मैदानात येईल की नाही अपडेट नाही, परंतु चिक्या जर आला तर हे सुद्धा एक टॉपचं नियोजन आपल्याला दिसू शकतं. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय A1 जोडी. मित्रांनो ही जोडी या मैदानात अशोक केसरी मैदान पळताना दिसण्याची खूप जास्त शक्यता आहे. आपल्या सर्वांचा लाडका द्वादश हिंद केसरी बकासूर आणि त्याचा छोटा भाऊ आत्ता कमी वेळात चर्चेत आलेला दादा सरकार यांचा सर्जा. मित्रांनो टॉपचं नियोजन असेल बकासूरचं या मैदानामध्ये. कालच्या मैदानात हार झाली परंतु शेवटपर्यंत खूप चांगला लढला बकासूर आणि सर्जा. दादा आणि बकासूर हे पैरे स्वतः मालकानेच अपडेट आपल्याला दिले आहे की हे पैरे भरपूर वेळा तुम्हाला टॉप मैदानामध्ये दिसतील. त्याच्यामुळे पुन्हा एकदा अशोक केसरी मैदानामध्ये हात जोड आपला पलटण दिसू शकतो. तुफान असं स्पीड लागतो मित्रांनो जेव्हा जेव्हा हा जोड एका जोट्यात आला आहे. फॉर्च्युनर मैदानात देखील खूप सुंदर अशी गाडी पाळली होती बकासूर आणि सर्जाची आणि पुन्हा एकदा अशोक केसरी मैदानात हा जोड आपल्याला पळताना दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्हाला सांगतो, अखंड महाराष्ट्राचा लाडका ज्या नंदीने युवा पिढीला बैलगाडी क्षेत्राचा वेळ लावला असा सप्त हिंद केसरी सुंदर बॉस नक्की कोणासोबत दिसू शकतो? तर सप्त हिंद केसरी सुंदर बॉस आणि जगदीश बापू शिंदे यांच्या दावणीतील मल्हार 2211 हा A1 जोड मित्रांनो आपल्या या मैदानात पळताना दिसू शकतो. टॉप गॅस लागेल मित्रांनो. मल्हार 2211 सुद्धा फुल फॉर्मला आहे. बॉसचे मित्रांनो कालच्या मैदानामध्ये गटाला हार झाली, परंतु टॉप गट होता. चांगली अशी लढत दिली होती बॉसने आणि येणाऱ्या मैदानामध्ये नक्कीच बॉस कमबॅक करेल. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच टॉप अपडेट नेहमी आपल्या चॅनलवर येत असतात. धन्यवाद मित्रांनो.